आनंद ह्याच्यामध्ये झाला दोषाप्रत्र काही लोक आमच्या अमक्या अमक्याचा संबंध नाही आमच्या अमक्या अमक्याचा संबंध नाही तमक्याचा संबंध नाही असं म्हणत होते परंतु याच्यातला मी म्हणलेला आका म्हणजे वाल्मिक कराड हा त्याचा मुख्य सूत्रधार झाला मास्टर माइंड झाला आणि त्यानेच हे सगळी घटना जी आहे ती केलेली आहे हे टीनं जे काल आरोपपत्र दाखल केलेलं आहे के त्याच्यामध्ये चार्जशीटमध्ये त्यांनी क्लिअर कट तसं म्हणलेलं आहे आणि एकूणच नव्वद दिवसाच्या आत हे चार्जशीट चार जे दाखल केलं त्याबद्दल गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांनी ने शुक्ला मॅडम त्याच्यानंतर एसआयटी नेमलेले जे बसवराव तेली साहेब पाटील साहेब त्यांचे गुजर साहेब आणि इतर सर्व त्यांचे सहकारी जे आहे ते सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानणार आहे आणि हे अजून आणखी याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा जो अधिकार आहे तो एस आय टीने आबाधित ठेवलेला आहे त्याबद्दलसुद्धा मी एस आय टीचं मनापासून आभार मानेल कारण आणखी काही लोक आहेत जसं की तिथले महाजन त्याच्यानंतर राजेश पाटील नावाचे हे जे दोन अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या भूमिका प्रचंड संशयास्पद आहेत त्यांनी जवळपास त्या आरोपींना आणि खुन्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे ते आहे त्याच्यानंतर तो एक डॉक्टर वाय भाषे म्हणून एक पार्ट आहे ते डॉक्टर जनावरांचे आहेत का माणसाचे आहेत मला माहीत नाही पण बहुतेक जनावरांचेच असावे त्या जनावरांच्या डॉक्टरनी प्रचंड डेंजर ह्या सुदर्शन खोलेला बनवलं तो जरी डॉक्टर असला तरी स्वतः मुकादम लावतो आणि मुकादम लावून स्वतःला मुकादम लावतो आणि तुम्हाला सांगतो की लोकांकडून वसुल्या गोळा करणं हे करणं याच्यामध्ये टॅक्टर उचलणं कोणाचे ट्रॅक्टर बळजबरीनं उचलून आणणं अशा प्रकारचे कृत्य सुदर्शन गुले प्रतीक गुले आणि इतरांकडनं हे करत राहिला म्हणून त्या डॉक्टर वायभाषेचा रोल काय हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगणं महत्वाचं त्या ठिकाणी ठरणार आहे म्हणून माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांकड आणखी मागणी आम्ही करणार आहोत की याच्यामधला जो सप्लिमेंटरी चार्जेस कारण त्याच्यावरती धनंजय देशमुख त्यांचं कुटुंबीय जोकर आणि तमाम आमच्या बीड जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मत असं आहे की जे कोणी असतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले याच्यात कोणी जरी असला त्यांचं एकच स्टेटमेंट कोणालाही सोडणार नाही मग आता कोणालाही सोडणार नाही तर मग आमचं म्हणणं असे की सप्लिमेंटरी चार्जशीट करावं मी म्हणतो सगळ्यांनाच आरोपी करावा असं आम्ही म्हणत नाही सह आरोपी जास्त वाढवण्याच्या नादामध्ये मुख्य केसला धक्का लागेल असलं काही कृत्य आमच्याकडनं होणार नाही परंतु यांचं स्वतंत्र चौकशी करून यांच्यावरती स्वतंत्र, स्वतंत्र मोका लावावा ज्यांनी ज्यांनी ह्यांना मदत केली कारण केस दाखल झाल्याच्या नंतर एवढा मोठा भयानक मर्डर झाल्याच्या नंतर सुद्धा हे त्याला आरोपीला एसआयटीच्या ऑफिसपर्यंत न्यू घालेपर्यंत मदत करतात लपवून ठेवतात कोणी कोणी लपवून ठेवलं कोणी कोणी पैसे दिले कोणी कोणी यांना काय काय पुरवलं आणि आता जेलमध्ये सुद्धा पुरवत आहेत या सगळ्यांच्या वरती स्वतंत्र जे आहे ते मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार आहोत नावजी जी वगळली गेलेली आहेत ती त्याबाबत दोन नाव जी नाही दोन नावं जी वगळली गेली त्यांचा रोलच मिळाला नसेल ना आपण पोलिसांच्या वरती थोडीच सांगू शकतो आता मी तुम्हाला सांगतो जे बसवराज तेली आहे आ, या, या एस आय चे त्यांचं स्वतःच माझं तर अजून बोलणं सुद्धा नाही कधी परंतु खालचे जे अधिकारी आहेत डी वाय एस पी एस पी लेवलचे यांच्याशी मात्र आम्ही बोलतो फक्त फोनवर बोलतो साहेब काय असंच करा आणि तसंच करा तर ते आमची लायकी नाही आम्ही एक साध्या मतदारसंघाचे आमदार आहोत त्याच्यामुळं फक्त आम्ही विचारणा करत राहतो तर त्यांनी मला सांगितलं आणि मी ते चार्जशीटचे बत्तीस पानं वाचली आत्तापर्यंत जे महत्वाचे आहेत तर त्याच्यामध्ये रोल सापडला नसेल तर त्यांना कस काय आरोपी करतील त्यांना बाजूला सोडून दिला असेल त्यांचा रोलच सापडला नसेल यापुढे सुद्धा तुमचा पाठपुरावा शेवटपर्यंत याच्यामध्ये जे राजकीय असो राजकीय असो सरकारने सप्लिमेंटरी सप् जे चार्जशीट आहे त्याचा हक्क आबाधित ठेवलेला आहे चार्जशीट दाखल करतात असं म्हणलेलं नाही आहे की आम्ही याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करणार दाखल करणार असं म्हण त्याच्यात राजकीय येतील अराजकीय येतील किंवा गुंड पुंड अजून बरेच लोक आहेत ना याच्यात कॉपरेशनवाले प्रॉपर्ट्यावाले ह्या सगळ्यांची नावं एकत्रित करून सगळ्यांनाच सह आरोपी करा असं आम्ही म्हणणार नाही कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं की सह सा आरोपी जास्त करण्याच्या नादात आणि या बाबतीमध्ये माझ धनंजय देशमुखचं आणि त्यांच्या कुटुंबियाचं आणि आणखी माझ्या बरोबर लढण्यामध्ये यात काय पक्षपेक्षा नाहीये मी बाजू प्रभावीपणे मांडली परंतु तशीच आमच्या जिल्ह्याच्या खासदारांनी मांडली अजून जिल्ह्यात एक बीडचे आमदार आहेत त्यांनी मांडली माजलगावचे आमदार आहेत त्यांनी मांडली भूमिका जी आहे तिथल्या नमितता या असतील त्यांची बाजू हीच आहे त्याच्यानंतर गेवराईचे आमदार त्यांची भूमिका अशीच आहे की बाबा आरोपी केलं पाहिजे आणि हे आरोपी कोणीही सुटला नाही पाहिजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ना आमचा विश्वास आहे त्यांच्यावर कुणालाही सुट्टी मिळणार नाही त्यांचा रोल अजून त्यांचा रोल समोर आलेला नाही म्हणून मी आकाच्या आकांचं नाव घेणार हो नाही आणि जर सप्लिमेंटरी चार्जशीट मध्ये त्यांचा आला तर तिथून बघू आताच नाव घेण्याची घाई मी करणार नाही पण तुमचं तुम्हाला का काही मला आज करी तसं काही वाटत नाही परंतु तपासामध्ये जर आढळलं तर मग त्याच्यावरती स्पष्ट बोलो ना आताच बोलण्यात अर्थ नाही आणि माझं मत असं आहे की आकाच्या आकांनी काही दिवस मंत्रीपदापासून थोडंसं दूर राहिलं तर बरं राहील कारण तुमचा काही ना काही काही ना काही फायदा त्यांना मिळतोच तो तो मिळू नये म्हणून काही दिवस बिन खात्याचं मंत्री राहो आणि चार्जशीट एकदा फायनल दाखल झालं आणि ही केस बोर्डावर आली की आपलं तुम्ही परत काही आहे ना आता तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्षच तुम्हाला मानताय की नैतिकतेच्या आधारावर त्यांनी दिला पाहिजे द्यायला द्यायचा का नाही तो त्यांचा निर्णय आहे तुमच्या कोर्टात बॉल ढकललेला आहे तर तुमच्या कोर्टात बॉल आलेला आहे त्या बॉलवरती सिक्सर मारायचा फोर मारायचा का शून्यावर आउट व्हायचं ते तुमचं तुम्ही ठरवायचं आणि याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांची जनतेच्या मनातून मात्र क्लीन बोल्टच्याच दिशेने चाललेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे